सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. सांगलीत शिवसेनेला नवा दम, भगवानदास केंगार यांची उपजिल्हा प्रमुखपदी निवड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सांगली जिल्हा संघटनात एक मोठा निर्णय घेत भगवानदास केंगार यांची शिवसेना सांगली उपजिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. ही नियुक्ती पक्षाचे मुखपत्र दैनिक सामना या दैनिकातून जाहीर करण्यात आली. गेल्या 25 वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्यरत असलेल्या केंगार यांनी शिवसेनेच्या सुखदुःखात सक्रिय सहभाग घेतला आहे. अनेक मोर्चे, आंदोलनं, सामाजिक व राजकीय चळवळींमध्ये त्यांनी आघाडी घेत पक्षाच्या विचारांची निष्ठेने जोपासना केली आहे. शिवसेनेत फूट पडल्यावरही केंगार यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत निष्ठा टिकवली. सांगली जिल्ह्यात शिवसेनेचे एकमेव निष्ठावंत सरपंच म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. 2019मध्ये त्यांनी सांगली महानगरपालिकेची निवडणूक लढवली, तर 2021 साली जत तालुक्यातील शेड्याळ ग्रामपंचायतीत शिवसेना सरपंच म्हणून निवडून येत भगवा फडकवला. त्यांच्या कार्यकाळात गावातील अनेक विकास कामे पूर्ण झाली आणि राज्यस्तरीय आदर्श सरपंच म्हणून त्यांना गौरवण्यात आले. ग्रामविकासासाठी त्यांनी अनेकदा प्रशासनाशी पत्रव्यवहार, आंदोलनं आणि मोर्चे काढले. त्यांचे हे सततचे कार्य आणि प्रामाणिकपणे पाहून अखेर मातोश्रीने दखल घेत त्यांना सांगली उपजिल्हा प्रमुखपदी निवडून सन्मानित केले. या नियुक्तीसाठी शिवसेना उपनेते तथा संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील आणि सांगली जिल्हा प्रमुख विशालसिंग राजपूत यांच्या सहकार्यामुळे ही संधी उपलब्ध झाली. याबाबत सांगली जिल्ह्यातील शिवसैनिकात मोठा उत्साह असून सर्वत्र भगवानदास केंगार यांचे अभिनंदन व स्वागत केले जात आहे. एक सामान्य शिवसैनिक कार्यकर्त्याची मातोश्रीकडून घेतलेली दखल म्हणजे सर्व निष्ठावंत शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी क्षण आहे, असे स्थानिक शिवसैनिकांनी व्यक्त केले.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.